ज्यांना आयुष्य गोंधळलेलं वाटतंय त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्तगुरूंच्या कृपेने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी गुरुचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. श्री गुरुदेव दत्त. भाग 1, गोंधळलेल्या मनाचा आरंभ. कधी वाटतं ना सर्व काही असूनही मन रिकामं आहे. विचारांचे वादळ, आठवणींचा गोंधळ आणि मन अस्थिर होतं. आपण सतत उत्तर शोधत असतो, पण ते मिळत नाही. प्रिय भक्ता, जर असं वाटत असेल तर थोडं थांब. हा संदेश शेवटपर्यंत ऐक, कारण आज तू शब्द नाही तर अनुभव जाणशील. दत्तगुरूंच्या कृपेचा स्पर्श जो गोंधळ दूर करतो, अंतःकरणातील शांतता जागवतो. बस आता थोडा वेळ मन स्थिर ठेव. दत्तनामात तुझ्या शांतीचा आरंभ दडलेला आहे. भाग 2, थांब आणि श्वास घे. तू आयुष्यभर धावत आलास, धनासाठी, मानासाठी, नात्यांसाठी, पण स्वतःकडे कधी वळून पाहिलंस का? आता थोडं थांब, खोल श्वास घे आणि मनाला विचार, मी खरंच काय शोधतो आहे? उत्तर बाहेर नाही, ते तुझ्या अंतरंगात आहे, जिथे दत्तगुरू शांतपणे विराजमान आहेत. ते म्हणतात, तू शोधणं थांबव, मी इथेच आहे. त्या क्षणी तुझा श्वास स्थिर होतो आणि मन शांततेत विलीन होतं. हेच पाऊल आहे आत्मशांतीकडे. भाग 3, दत्तगुरूंचा संकेत. जेव्हा आयुष्य दिशाहीन वाटतं तेव्हा दत्तगुरू संकेत देतात. कधी स्वप्नाच्या रूपात, कधी एखाद्या वाक्यात, तर कधी अनपेक्षित भेटीतून ते सांगतात, बाळा, मी तुझ्या जवळ आहे. तू हा संदेश ऐकतो आहेस. हा योगायोग नाही, तर त्यांच्या कृपेचा इशारा आहे की तू योग्य मार्गावर आलास. मन शांत ठेव, कारण आता सर्व काही त्यांच्या इच्छेने घडेल. प्रत्येक शब्दात, प्रत्येक श्वासात दत्तांचे नाम गुंजू दे. लक्षात ठेव, तू कधीच एकटा नाहीस. भाग 4, मनाचं वादळ शांत कर. मन म्हणजे अथांग समुद्र, विचार हे वारे. जेव्हा वारे वेगाने वाहतात तेव्हा लाटा उसळतात. आपण त्या लाटांमध्ये हरवतो. पण दत्तगुरू सांगतात, मन स्थिर ठेव, श्रद्धा ठेव, मी तुझ्या सोबत आहे. भक्ताचा श्वास जेव्हा नामात गुंततो तेव्हा मन शांत होतं. डोळे मीट आणि जाणव, दत्तगुरू तुझ्या हृदयावर कर ठेवत आहेत. त्या स्पर्शाने मन स्थिर होतं, गोंधळ नाहीसा होतो आणि शांततेचा प्रवाह सुरू होतो.
भाग 5. गोंधळाचं मूळ शोध. आपण गोंधळतो कारण आपण स्वतःपासून दूर जातो. इतरांचं मत, समाजाची अपेक्षा, भूतकाळाचं ओझं, हे सगळं मनाला जखडतं. पण दत्तगुरू सांगतात, स्वतःकडे परत ये. जेव्हा तू स्वतःला ओळखतोस तेव्हा जग आपोआप स्पष्ट होतं. प्रत्येक गोंधळांचा शेवट मी कोण आहे या प्रश्नाचं उत्तर मिळाल्यावरच होतो. आणि हे उत्तर बाहेर नाही, शांततेत सापडतं. त्या शांततेतच दत्तगुरूंचा साक्षात्कार होतो. भाग 6. देवा मी थकलो आहे. कधी कधी मन म्हणतं, देवा मी थकलो आहे, काहीच समजत नाही. आणि एवढं म्हणणं पुरेसं असतं, कारण त्या क्षणी देव जवळ येतो. दत्तगुरू म्हणतात, तू एक पाऊल टाक, उरलेला मार्ग मी चालतो. अश्रू ढाळणं ही कमजोरी नाही, ती भक्ती आहे. प्रत्येक अश्रूतून मन स्वच्छ होतं. दत्तगुरू म्हणतात, बाळा मी तुझ्या पाठीशी आहे, भय बाळगू नकोस. आणि त्या क्षणी गोंधळ विरतो, आत्मविश्वास जागतो. भाग 7. शांततेचा दरवाजा. शांतता बाहेर सापडत नाही, ती आत उघडायची असते. दररोज काही क्षणी स्वतःसाठी राखा. खोल श्वास घे आणि मनात ओम श्री गुरु दत्ताय नमः हे पवित्र नाम गुंजव. त्या नावात अशी दिव्य ऊर्जा आहे जी मनाचं वादळ थांबवते. दत्तांचं नाम म्हणजे आत्म्याला मिळणारा स्पर्श. काही क्षणातच तुला जाणवेल तुझं मन हलकं झालंय. हाच तो क्षण आहे जिथे दत्तगुरू तुझ्या आत्म्याशी संवाद साधतात. भाग 8. दत्तगुरूंचा धीर. जेव्हा सर्व काही कोसळतं असं वाटतं, तेव्हा दत्तगुरूंचा धीर आपल्याला सावरणारा हात बनतो. ते सांगतात, संकट तुझं नुकसान करायला नाही, ती तुला घडवण्यासाठी येतात. प्रत्येक परीक्षा, प्रत्येक वेदना तुला पुढचं पाऊल शिकवते. तू श्रद्धा ठेवलीस तर संकटसुद्धा तुझ्यासमोर नमतील, कारण ज्याचं रक्षण दत्तगुरू करतात त्याला कोणतीही शक्ती तोडू शकत नाही. म्हणून नेहमी म्हण, दत्तगुरू माझ्यासोबत आहेत. भाग 9. दिशा आणि दत्तगुरू. दत्तगुरूंचं मार्गदर्शन हेच जीवनाचा नकाशा आहे. तू कधीही चुकला असलास तरी जर तुझ्या मनात दत्तांचं नाम आहे तर दिशा सापडते. दत्त म्हणजे दिशा, प्रकाश आणि धैर्य. संकट येतील पण तू हरवणार नाहीस. श्रद्धेचा मार्ग हा अंधारातही उजेड दाखवतो. आजपासून प्रत्येक निर्णयापूर्वी म्हण, दत्तगुरू तुमच्या इच्छेनुसार होऊ देत. आणि बघ कसा चमत्कार घडतो, कारण जिथे दत्त आहे तिथे चुकणं शक्यच नाही. भाग 10. लोक काय म्हणतील. लोक काय म्हणतील हा विचार आत्मशांतीचा सर्वात मोठा शत्रू आहे. दत्तगुरू सांगतात, लोकांचे ऐकू नये, आत्म्याचं ऐक. आत्मा कधी चुकीचं सांगत नाही, कारण तो दत्तगुरूंचा स्वर आहे. लोक तात्पुरते असतात, पण आत्मा आणि गुरु शाश्वत आहेत.
तू स्वतःशी प्रामाणिक राहशील तर दत्तगुरू तुला सन्मान देतील. आतापासून लोक नव्हे, दत्त काय म्हणतात हे ऐक. तिथेच तुझी खरी दिशा आणि समाधान आहे. भाग 11. श्रद्धा आणि संयम. दत्तगुरूंची कृपा दोन गोष्टींवर अवलंबून असते, श्रद्धा आणि संयम. जेव्हा काही होत नाही असं वाटतं तेव्हाच देव तुझ्यासाठी कार्यरत असतो. श्रद्धा म्हणजे न दिसताही विश्वास ठेवणं. संयम म्हणजे वाट बघतानाही शांत राहणं. ज्याचं मन स्थिर आहे त्याला दत्त स्वतः मार्ग दाखवतात. श्रद्धा ठेव, संयम राख आणि लक्षात ठेव, देव कधी उशीर करतो पण अन्याय कधी करत नाही. भाग 12. दत्तांचा प्रकाश. डोळे मीट आणि कल्पना कर. सुवर्ण तेज तुझ्या हृदयातून पसरत आहे. हा दत्तगुरूंचा स्पर्श आहे. त्या प्रकाशाने दुःख, भय आणि गोंधळ वितळत आहे. आता मन हलकं होतं, शांततेचा सुवास पसरतो. हा क्षण लक्षात ठेव. जेव्हा पुन्हा मन अस्वस्थ होईल तेव्हा हाच प्रकाश तुला उभं करेल. दत्तगुरूंचा प्रकाश म्हणजे शुद्ध प्रेमाचं स्वरूप आहे. एकदा हा स्पर्श स्पर्शला की अंधार कायमचा नाहीसा होतो. भाग 13. जीवनाचं नवपान. प्रत्येक सकाळ म्हणजे नवा आरंभ. काल काय झालं ते विसर. आज दत्तगुरू तुझ्या अंतःकरणात जागृत आहेत. त्यांचं नाम घेऊन दिवसाची सुरुवात कर. प्रत्येक कृती भक्तिभावाने कर. इतरांना आनंद दे, चांगुलपणा पसरव. कारण जेव्हा तू शांती देतोस तेव्हा दत्तगुरू तुझ्या आयुष्यात चमत्कार घडवतात. आजचा दिवस दत्तांना अर्पण कर आणि अनुभव तुझं जगणं कसं उजळतंय. हीच खरं भक्ती आहे. भाग 14. गोंधळाचा शेवट. आता तुला समजलं आहे, गोंधळ हा शत्रू नाही, तो दत्तगुरूंचा संकेत आहे. ते सांगतात, थांब, माझ्याकडे ये. जेव्हा तू त्यांचं नाम घेतोस प्रत्येक समस्या शांत होते. दत्तगुरूंच्या कृपेने भय नष्ट होते, आत्मविश्वास निर्माण होतो. संकट हरतात पण तू बदलतोस. म्हणून गोंधळाच्या क्षणी घाबरू नकोस. फक्त म्हण, दत्त माझ्या सोबत आहेत. त्या शब्दांनी सर्व काही स्थिर होतं आणि जीवन पुन्हा उजळून निघतं. भाग 15. अंतिम शांती. आता तुझं मन शांत झालं आहे, कारण तू जाणवलंस दत्तगुरू माझे आहेत. ते सांगतात, माझं नाम जपणारा कधीही एकटा नसतो. तुझ्या अंतःकरणात आता एक तेजोमय प्रकाश प्रज्वलित झाला आहे. तो कधी विझणार नाही. पुढं काहीही घडो, लक्षात ठेव, दत्तगुरू तुझ्या पाठीशी आहेत. श्रद्धा ठेव, नाम घेत राहा आणि त्यांच्या कृपेच्या प्रवाहात वाहत राहा.
जिथे दत्तांचं नाम आहे तिथे गोंधळ नाही, फक्त शांतता आणि प्रकाश असतो. या व्हिडिओमधून तुम्हाला दत्तकृपेचा स्पर्श जाणवला असेल तर कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओत. श्री गुरुदेव दत्त.